हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो आणि आरोग्यदायी जावो. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे 6 वाजले आहे. आज सोमवार आहे, तारीख आहे 22 सप्टेंबर. आज आहे घटस्थापना. तर सर्वांना घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझ्या इथे सर्व आवरून झालेलं आहे. किचन वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे, भांडे वगैरे लावून घेतले आणि सकाळी सकाळी उठून सर्व कामे वगैरे आवरून घेतले. मला जायचं होतं माती आणायला, कोणी वावरी पण म्हणतं याला, आणि माती आणायची होती शेतातून. तर मी इथे माती वगैरे आणून घेतलेली आहे आणि घटस्थापनेची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. 9 धान्य इथे पेरून घेतले आहे मी आणि देवाची पण पूजा करून घेतलेली आहे. नाणं सुपारी घटामध्ये टाकून घेतलं आहे. इथे नागिनीच्या पानाची माळ केली होती मी. इथे माझी घटस्थापना झालेली आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि इथे दुपारची फराळाची हे चालली तयारी चालू आहे माझी. मी इथे साबुदाण्याचं पीठ, भगरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ घेतलं आणि शेंगदाणे मिरची मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि मी थालीपीठ बनवत आहे. तर थोडा वेळ झाकून ठेवते. त्याच्यामध्ये काकडी टाकली मी खिसून. छान असे थालीपीठ केले होते मी. साबुदाणा म्हटलं तर खूप जीवावर येतं, तेच तेच खावं असं वाटत नाही. आणि 9 दिवस साबुदाणा भगर साबुदाणा भगर खूप कंटाळा येतो खायला. तर मी इथे थालीपीठ बनवले होते, त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी, दही. थालीपीठ खरपूस झाले होते. तुम्ही नक्की करून बघा. तर छान असे थालीपीठ बनवून तयार झाले आहे आणि खूप उशीर झाला होता मला फराळाचं करायला. तर प्लीज माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.